इराण इस्रायल संघर्षात पाकिस्तान चांगलाच तोंडावर पडला आणि त्याला कारण ठरली अमेरिका. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार द्यावा अशी शिफारस पाकिस्तानी लष्कर प्रमुख आणि पाकिस्तानी सरकारनं केली. कारण काय, तर भारत पाकिस्तान संघर्षात ते पाकिस्तानच्या बाजूने बोलले आणि त्यांनी संभाव्य युद्ध टाळलं म्हणे. पाकिस्तान लष्कर प्रमुखांनी तर व्हाईट हाऊसचा पाहुणचारही घेतला होता. ट्रम्प यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि अमेरिकेनं याच्या दुसऱ्याच दिवशी इराण या पाकिस्तानच्या कथित मुस्लिम राष्ट्रावर हल्ला केला आणि पाकिस्तानी सरकारमध्ये चिडीचूप शांतता पसरली. ट्रम्प यांना 2026 साठी शांततेचा नोबेल द्यावा, नोबेलसाठी पाकिस्तानकडून शिफारस. दुसऱ्याच दिवशी अमेरिकेचा युद्धात सहभाग. पाकिस्तान किती दुटप्पी आहे याचा प्रत्यय भारतानंच काय तर साऱ्या जगानं आजवर घेतलाय. आता ही निमित्त ठरलं इराण इस्रायल संघर्ष. हा संघर्ष सुरू असतानाच पाकिस्ताननं 2026 साठी नोबेल शांतता पुरस्कारासाठी अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाची शिफारस केली. ट्रम्प यांनीही I love Pakistan असं सांगत पाकिस्तानचे गोडवे गायले. पाकिस्तानी सरकारला तर आनंदाच्या उकळ्याच फुटल्या. मात्र हा आनंद फार काळ टिकला नाही. इराण विरुद्ध युद्धात उतरण्याचा निर्णय 2 आठवड्यांत घेऊ असं सांगत ट्रम्प यांनी ते शांततेसाठी किती प्रयत्नशील आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र आपलेच निर्णय ट्रम्प हे कोणतीही लाज न बाळगता कसे फिरवत असतात याचाही जगाला अनुभव आहेच. यावेळीही त्यांनी हेच केलं. अमेरिकेनं रविवारी 22 जून रोजीच इराणच्या आण्विक तळांवर हल्ले केले. ट्रम्प हे त्यांच्या स्वभावाला लौकिकाला जागले खरे, त्यामुळे जगात म्हणावा तितका गहजब झाला नाही. पाकिस्तानात मात्र यामुळे हलकल्लोळ उठला, कारण पाकिस्तान सरकार तर इराणवर हल्ला करण्याचा आदेश देणाऱ्या ट्रम्प यांनाच नोबेल शांतता पुरस्कार द्यायला निघालं होतं. ट्रम्प यांच्या निर्णयानं जगातच नव्हे तर खुद्द पाकिस्तानातच शहबाज शरीफ सरकारवर टीका व्हायला लागली. अर्थात ट्रम्प यांच्या हल्ल्याच्या कृतीवरही पाकिस्तानात जाहीर टीका होऊ लागली आणि पाकिस्तानी सरकारलाही अखेर या हल्ल्याची टीका करावीच लागली. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं अधिकृत निवेदन जारी करत अमेरिकन हल्ल्याचा निषेध नोंदवला. इराणी अणु कार्यक्रमावर अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यांचा पाकिस्तान निषेध करतो. या प्रदेशातील तणावात भर पडणार असल्यानं आम्ही चिंतित आहोत. इराणला संयुक्त राष्ट्रांच्या चार्टरनुसार स्वसंरक्षणाचा अधिकार आहे. प्रदेशातील तणाव आणखी वाढल्यास याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. प्रदेशातील नागरिक आणि शांततेला धोका पोहोचलाय. तर पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री इशाक दार यांनीही एक्सवर पोस्ट करून अमेरिकन हल्ल्याचा निषेध नोंदवला आणि मुस्लिम जगात आणि पाकिस्तानमध्ये स्वतःची लाज राखण्याचा प्रयत्न केला.
माझे प्रिय बंधू इराणचे परराष्ट्रमंत्री सय्यद अब्बास अराघची यांना आज इस्तंबूलमध्ये 51व्या OIC CFMमध्ये भेटलो. मी इराणच्या सार्वभौमत्वाला, प्रादेशिक अखंडतेला, संयुक्त राष्ट्रांच्या चार्टरनुसार इराणच्या स्वसंरक्षणाच्या अधिकाराला पाठिंबा जाहीर केला. पाकिस्तान सरकारवर ही नामुष्की अमेरिकेमुळे ओढवली असली तरी पाकिस्तानातच सरकारवर टीकेचे आसूड ओढले गेले. विविध प्रतिक्रिया अगदी चोहोबाजूंनी उमटल्या.
पाकिस्तानी सरकारची अवस्था दयनीय आहे.
अमेरिकन मान्यतेसाठी वसाहतवादी मानसिकता उघड.
पाकिस्तानची नैतिक स्थिती कमकुवत करते.
ही सर्वात वाईट राजनैतिक विसंगती आहे.
एके दिवशी शांततेच्या नोबेलसाठी शिफारस करणे आणि दुसऱ्याच दिवशी बॉम्बस्फोटाच्या आदेशावर गप्प बसणे योग्य नाही.
पाकिस्तानच्या राजनैतिक चुकीबाबत जनतेत रोष आहे.
तर अमेरिकेबाबतही पाकिस्तानात एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर रोष व्यक्त करण्यात आला. हा हल्ला जलद आणि अक्षम्य आहे. #Nobel for war, #TrumpNominationShame. भारतावरील पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानात तणाव निर्माण झाला होता. त्यावेळी भारतानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये ऑपरेशन सिंदूर राबवून जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्यावर पाकिस्तानकडूनही भारतावर हल्ल्याचा प्रयत्न झाला. तणाव इतका वाढला की आणखी एक युद्ध आणि तेही दोन अण्वस्त्रधारी देशांमध्ये लढलं जातंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र अवघ्या 3 दिवसांत शस्त्रसंधी झाली आणि त्याची घोषणा ट्रम्प यांनी परस्पर करून टाकल्यानं संभ्रम निर्माण झाला. त्यातच ट्रम्प यांनी वारंवार या शस्त्रसंधीचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. त्यावरून भारत सरकार आणि खुद्द पंतप्रधानांनीही ट्रम्प यांना भारतानं कधीच कुणाचीही मध्यस्थी स्वीकारली नाही असं स्पष्ट केलं. त्यानंतर आपण पाकिस्तानच्या बाजूनं बोललो होतो अशी सारवासारव ट्रम्प यांनी केली. त्यानंतर त्यांनी पाकिस्तानला कुरवाळायला सुरुवात केली. अमेरिकेत असलेल्या पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना व्हाईट हाऊसमधील पाहुणचाराचं निमंत्रण दिलं आणि मुनीरही बंद दाराआड जेवून आले. त्यानंतर पाकिस्ताननं तर अमेरिकेसह ट्रम्प यांच्यावर स्तुतीसुमनं उधळण्यास सुरुवात केली. मुनीर ट्रम्प यांच्या भेटीनंतर पाकिस्तानी सरकारनं ट्रम्प यांना शांततेसाठी नोबेल द्यावा असं शिफारस करणारं पत्रच नॉर्वेतील नोबेल पुरस्कारांच्या समितीला पाठवून दिलं. पाकिस्तानचा प्रयत्न होता तो भारताविरोधात अमेरिकेची सहानुभूती मिळवण्याचा, अधिक आर्थिक मदत मिळवण्याचा आणि जगात पाकिस्तानसाठी राजनैतिक संबंध अधिक सुधरवण्याचा. मात्र अवघ्या 24 तासांतच अमेरिकेनं इराणवर हल्ले केले आणि पाकिस्तानलाही आता त्यांच्याच भूमिकेवरून घुमजाव करावं लागलंय. Bureau report, NDTV Marathi.